नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, मी केशव जाधव. तर आपले एक सबस्क्रायबर बांधव आहेत. आपण शेती मातीशी व शेतकऱ्यांशी निगडीत व्हिडिओ रोजच टाकत असतोय. तर एका सबस्क्रायबर बांधव जाधव म्हणूनच आहेत ते पण, त्यांनी विनंती केली की आतापर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांना नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत 50,000 रुपयाचं थेट अनुदान त्यांच्या खात्यामध्ये जमा झालं नसेल, जे नियमित कर्ज भरतात, जे कर्ज ज्यांचे थकले होते त्या काही लोकांना कर्जमाफी झाली, परंतु नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये काही लोकांच्या जमा झालेले नाहीत. तर या सरकारला सुद्धा आमची विनंती आहे, व्हिडिओ बघणाऱ्यांना सुद्धा किंवा कोण प्रशासकीय अधिकारी असतील त्यांना, तर ज्या ज्या शेतकरी बांधवांचे नियमित कर्ज भरणाऱ्यांचे 50,000 रुपयाचं प्रोत्साहनपर भत्ता ज्याला म्हणलं जातं, तो 50,000 रुपयाचा प्रोत्साहनपर भत्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हावा. कारण आता बळीराजा दुष्काळाचा सामना करत आहे. तुम्ही बघू शकत असाल माझ्या बाजूला ही अशी जनावरं बांधलेली आहेत, ती चाऱ्याची वाट बघतायत. रोज यांना एका एका आता म्हणजे वैयक्तिक मला म्हणाल तर रोज 300 रुपयाचं वाडं विकत घ्यावं लागतं. तसंच या जनावरांचं सुद्धा आहे. तर सरकारनं जास्त वेळ न लावता नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 50,000 रुपयाचं सानुग्रह अनुदान थेट जमा करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.